भिसे कुटुंबियांनी आज पुण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. भेटीदरम्यान देवेंद्र फडणवीस यांना आश्वासन दिलंय की जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल. खरं तर राज्य सरकारने काल देखील एक समिती गठीत केलेली आहे आणि समितीचा अहवाल देखील यायचा आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी जबाब नोंदवायला लावलेला आहे आज आणि पुण्यामध्ये आज भिसे कुटुंबीय अलंकार कोथरूडमध्ये स्थित अलंकार पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी या सगळ्या संपूर्ण घटनेचा जो आहे त्याचा जबाब नोंदवलेला आहे. जे काही रुग्णालयातील प्रशासनाकडून जे काही गोष्टी त्यांना सांगण्यात आल्या, विचारण्यात आल्या, त्याचं देखील खंडन मनन आज करण्यात आलेलं आहे. जबाबामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे जे कोणी डॉक्टर घैसास आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांचं वैद्यकीय जे लायसन आहे म्हणजे डॉक्टरचं लायसन आहे ते देखील रद्द करण्यात यावं. मात्र आता पोलीस प्रशासन आहे, राज्य सरकार आहे, याच्यामध्ये काय निर्णय घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी पोलिसांना जबाब नोंदवल्यानंतर भिसे कुटुंबियांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी भिसे कुटुंबीय काय म्हटले पाहूया.
जी माहिती आम्ही सुरुवातीपासून देतोय तुम्हाला, तीच माहिती आम्ही पोलीस प्रशासनाला दिली.
नक्की काय काय म्हणणं असणार आहे?
काय दिली? काय दिली?
नाही, आम्ही त्याच त्याच गोष्टी, आम्हाला पुढे पण काही गोष्टी आहेत, आम्हाला घरी जायचं आहे.
बरं.
जी माहिती आपण सुरुवातीपासून तुम्ही प्रसारमाध्यमांमध्ये ऐकताय तीच माहिती, ज्या काही गोष्टी आमच्यावर घडल्या त्या सत्य गोष्टी आम्ही सगळ्या सुरुवातीपासून सांगतोय, त्याच गोष्टी आम्ही दिल्या. दुसरी गोष्ट, आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हा प्रकार खूप असंवेदनशील असून त्याच्यावरती नक्कीच कारवाई होईल आणि भविष्यात अशा तनिषा घडणार नाही याची खबरदारी घेतली जाईल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस तक्रारीमध्ये विशेषतः डॉक्टर किंवा तिथले कर्मचारी जे आहेत ते त्यांचा उल्लेख असणं आवश्यक आहे का?
योग्य ती कारवाई होणार आहे.
किंवा तुमचा जो रोष सुश्रुत घैसासांवरती होता त्यांची लेखी तक्रार तुम्ही त्या जबाबामध्ये तुम्ही काय स्पष्टपणे त्यांच्याविषयी म्हटलंय?
हा सगळा प्रशासकीय विषय असून आमचा कुठला हॉस्पिटल किंवा काय म्हणजे एखाद्या हॉस्पिटल किंवा एखाद्या व्यक्तीवर नाही, तर जे आमच्यावर घडलं त्या गोष्टीवरती रोष आहे, त्या व्यवस्थेबद्दल रोष आहे.
म्हणजे मग
नाही मात्र मग कारवाई कोणावरती होणार? मग जर व्यवस्था असेल तर व्यवस्थेतलं कोणतरी असेल ना, मग कारवाई नक्की कोणावरती व्हावी अशी तुमची मागणी?
ते आपण गेले 4-5 दिवस ज्या काही गोष्टी बघतो तर तुम्हाला सगळ्या आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
बरं.
आता हा फक्त आमच्या एकट्याचा लढा नाही राहिला, पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा लढा झाला आहे. त्यामुळे प्रत्येकाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
नाही मात्र कारवाई कुणावरती व्हावी अशी तुमची मागणी आहे? म्हणजे की नक्की त्या डॉक्टरांवरती व्हावी, कर्मचाऱ्यांवरती तरी नक्की?
डॉक्टर घैसास सरांवर व्हावी, त्याच्या
हां हां.
त्यांचं लायसन रद्द करण्यात यावं आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ, योग्य ती कारवाई करू.
म्हणजे डॉक्टर घैसासांवर कारवाई व्हावी, मात्र दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर काही कारवाई होऊ नये असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही, जे ते सगळं ते कोऑर्डिनेट होतं ना, त्या सगळ्याशी, हा त्या सगळ्याशी संलग्न होतं ना.
कोऑर्डिनेटर म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल याच्याबरोबरच डॉक्टर घैसासांवर आणि ज्या प्रकारे नागरिकांना वेठीस जाणाऱ्या प्रत्येक डॉक्टरावर कारवाई व्हावी असं तुमची मागणी आहे का?
100% आमची ती मागणी आहे. आणि आम्ही देवेंद्र फडणवीस सरांना विनंती केली ते पूर्ण हॉस्पिटल धर्मदाय व्हावं आणि प्रत्येकाला तिथे योग्य उपचार मिळावेत भविष्यात, या गोष्टी आम्ही विनंती केलेली आहे.
आणि साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
असा एक शेवटचा प्रश्न आहे. तुमच्या वहिनींच्या अनुषंगानं काही प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत. विशेषतः मेडिकल त्यांना काही त्रुटी होत्या का? कारण अशी माहिती मिळते की काय कॅन्सर होता किंवा काय ते
ह्यावरती बोलणं झालेलं आहे आणि आमचा राग हा त्या दिवशीसाठीचा आहे, ना की त्याच्या आधीचा. आपली प्रायमरी ट्रीटमेंट काय असती, आपल्याकडे पेशंट आल्यानंतर आपण प्रायमरी काय करतो, त्याला काय त्रास होतोय, ना की आपण 10 लाख रुपये घेऊन हे करतो ना. दिवसाचं हे करू नका, लोकांची दिशाभूल करू नका. तुम्हाला एवढं हे करायचं, तुम्ही त्या दिवसाचं सांगा, त्या दिवसाचे CCTV दाखवा. आणि तुम्ही का नाही कुठलं हे केलं, पेशंट तुम्ही म्हणताय क्रिटिकल होता, सगळ्या गोष्टी होत्या ना, मग तुम्ही का नाही केलं काय पेशंटला? तुम्ही साधी सुई लावली का पेशंटला? तुम्ही साधं तुमच्याकडे इंजेक्टेबल दिलं का, गोळी दिली का, काय दिली तुम्ही स्वतःकडनं, हे तुम्ही सांगा आणि नंतरच्या बाकीच्या गोष्टी हे करा.
आज शेवटचा काही प्रश्न, मुख्यमंत्र्यांनी हॉस्पिटलवरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय.
Thank you.
आम्हाला मुख्यमंत्री न्याय देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.